मागणारा इतका हुशार पाहिजे, देणाऱ्याला बी कळलं सुधारलं नाही पाहिजे. एका माणसाला देव प्रसन्न झाला, दादा काय मागायचं माग म्हणलं. ते काय म्हणलं, माऊली भाऊ उद्या भेट मला. काय म्हणलं? आणि घरी गेलो, आईला विचारलं, आई उद्या मला देव प्रसन्न होणार आहे, काय मागू? बापाला विचारलं, दादा उद्या मला देव प्रसन्न होणार आहे, काय मागू? बायकोकडे गेला, उद्या मला देव प्रसन्न होणार आहे, काय मागू? बाप म्हणला 2-3 किलो सोनं मागू. माय म्हणली मी दोन डोळ्याने आंधळी, मला डोळे मागून घे. आणि बायकोकडे गेला, बायको म्हणली, बायकोला विचारलं काय मागू देवाला? ते म्हणली एका तुम्हाला सांगायचंय का, 4-5 वर्ष आपल्या लग्नाला झाली, लयच लेट करून दिसायला. आज आपल्या लेकरू बाळणं एखादा अपत्य मागून घ्या. मागण्या किती झाल्या बोला जा जाऊ का? किती मागण्या? 3. कोणत्या कोणत्या? बापाला काय पाहिजे? सोनं. आईला काय पाहिजे? डोळे. आणि बायकोला काय पाहिजे? पक्क ध्यानात धरलं महाराज. आणि गेलं महाराज, देव प्रसन्न झाला, काय मागायचं माग. हे काय म्हणलं माहिती का? मागण्या किती पूर्ण करशील? देव म्हणला शहाणपणा करू नको, मागणी एकच. आणि इकडे मागण्या किती झाल्या? पण याने डोकं कसं लावलं बघा. हे देवाला काय म्हणलं माहितीये का? माझ्या आईला उघड्या डोळ्यांनी सोन्याच्या पाळण्यात नातू बघायचा. ज्याला कळलं त्याला धन्यवाद, ज्याला नाही कळलं ते उद्या प्रसाद घेऊन घरी जा. विठ्ठल.